महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये कीर्तन परंपरेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. किंबहुना कीर्तन संस्था ही महाराष्ट्राचीच नव्हे तर भारतीयांच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचं भरणपोषण करणारं महत्त्वाचं केंद्र आहे. याच कीर्तनाचं महत्त्व समजून घेणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या वारीच्या वाटा या विशेष कार्यक्रमात. माझ्यासोबत आहेत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत पुन्हा एकदा.
नमस्कार.
कीर्तनाचं महत्त्व नेमकं काय आणि ही परंपरा नेमकी कशी सुरू झाली?
महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर कीर्तनाची परंपरा ही नामदेवरायांपासून सुरू झाली असं म्हटलं जातं. परंतु कीर्तनाचीच परंपरा जी आहे ती आपल्याकडे पूर्वीपासून आपल्या एकूणच संस्कृतीमध्ये आहे. म्हणजे भागवतामध्ये प्रल्हादाने हिरण्यकश्यपूला ज्या नवविधा भक्ती सांगितल्या त्याच्यामध्ये दुसरी जी आहे भक्ती ती श्रवणापासून सुरू होते. पहिली भक्ती श्रवण, दुसरी कीर्तन. तर हे कीर्तन ही दुसरी भक्ती असं प्रल्हाद सांगतो. आणि आद्य कीर्तनकार जर म्हणायचं झालं तर नारद मुनींना आद्य कीर्तनकार म्हटलं जातं. म्हणजे आपण म्हणतो की कीर्तनकाराची गादी हे नारदाची गादी आहे, त्याचा मान राखला पाहिजे असं जे म्हटलं जातं ती नारदापासून ती परंपरा सुरू झाली असं आपल्याला म्हणता येऊ शकतं.
हम्म.
परंतु कीर्तन हा शब्द खूप व्यापक पद्धतीने वापरलेला दिसून येतो आपल्याला. तर अगदी आपण ज्ञानेश्वरी जर बघितली तर ज्ञानेश्वरीसुद्धा एक कीर्तन आहे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.
हम्म.
ज्ञानेश्वर माऊली शेवटी असं म्हणतात की तुमचेनी केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, असं त्यांनी शेवटी ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलंय की म्हणजे माझ्या तुमचेनी म्हणजे कोणी तर माझ्या गुरुने हे केलं आणि हे धर्मकीर्तन हे आता सिद्धीला गेलेलं आहे. तेथे माझे ते उरले पाईकपण, मी केवळ तुमचा पाईक म्हणजे सेवक आहे, माझं सेवक पण फक्त उरलं, असं एवढा नम्रपणा ज्ञानेश्वर माऊली दाखवतात आणि ते कीर्तन म्हणून त्याचं वर्णन करतात. आणि कीर्तन जे आहे त्याच्यामध्ये माझी आत्मचर्चा विशद असंही म्हटलं कीर्तनाच्या बाबतीमध्ये. आता कीर्तन हा जो फॉर्म वारकऱ्याने वापरला त्याला अनेक कारणं आहेत. आपल्याला असं लक्षात येतं की एक कुठलाही धर्मसंप्रदाय आहे किंवा आपण म्हणू आताच्या काळामध्ये अगदी तुम्ही पक्ष म्हणा किंवा आणि काही म्हणा, त्याचा प्रचार आणि प्रसार करावा लागतो.
हम्म.
म्हणजे तो जो विचार आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी म्हणून मग जनसंपर्काचा काय मार्ग असेल, तर ही 750 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर पहिली गोष्ट जर काय केली असेल तर ज्ञानेश्वर माऊलींनी जी सुरुवात केली की ते लोकांच्या भाषेमध्ये सांगायचं, म्हणून मराठीमध्ये त्यांनी सांगायला सुरुवात केली.
हां.
हे संस्कृत उत्तम येतच असणार, पण संस्कृताचा आग्रह सोडून मराठीमध्ये सांगण्याचं कारण काय, तर लोकांच्या भाषेमध्ये सांगायचं.
हं.
म्हणून मराठी भाषेमध्ये त्यांनी अभंग केलेले दिसून येतात. हिंदी भाषेमधले अभंग संतांचे आहेत. हे लोकांच्या भाषेमध्ये त्यांनी बोलायला सुरुवात केली. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी त्यातल्या त्यात सोपा छंद कुठला काव्यातला, तर तो ओवी, म्हणून त्याने ओवी छंद वापरला. पण ओवी हा छंद अल्पाक्षरी आहे, त्याच्यामध्ये सगळे फॉर्म्स आपल्याला आणता येत नाहीत. गाताना सुद्धा ओवीला मर्यादा पडतात. ओवी गाऊन म्हणतात पण तो त्याला मर्यादा पडतात.
हं.
म्हणून मग लोकांना सहजतेने गाता यावं, गुणगुणता यावं म्हणून अभंगाची रचना केली गेली. अभंगाची रचना केली एकाबद्दल असं म्हणतात नामदेवरायांनी पहिल्यांदा ती केलेली असावी असं म्हटलं जातं. काही जण असंही म्हणतात की सावता महाराजांनी ती केली असावी, कारण सावता महाराज हे नामदेवरायांना वयाच्या दृष्टीने सिनियर आहेत, तर त्यांनी केलेली असावी असंही म्हटलं जातं. आणि नामदेवरायांनी त्याच्या अभंगाचे प्रकार याच्याबद्दल सुद्धा एका अभंगामध्ये काय काय सांगितलेलं आहे. हे त्यांनी सुरू केल्यानंतर मग आपला विचार लोकांपर्यंत सांगण्यासाठी मग कीर्तनाचं माध्यम त्यांनी निवडलं. आता हे जे संत आहेत ते आपल्याला माहिती आहे की त्यावेळच्या सामाजिक परिस्थितीप्रमाणे ह्या संतांना कीर्तन करायची म्हणजे देवळामध्ये कीर्तन करायला परवानगी नव्हती.
हं.
देवळात सगळे संत जाऊन कीर्तन करू शकत नसत, कारण त्यावेळेचा जो अस्पृश्यतेचा विचार आहे त्यावेळेला आपल्याला माहीत आहे की मंदिरामध्ये ह्याला प्रवेश सगळ्यांना नव्हता.
त्याचं कारण काय? हं.
म्हणजे चोखोबांना मंदिरामध्ये प्रवेश नाही आहे, जनाबाईला मंदिरामध्ये प्रवेश नाही आहे, ह्यांना सगळ्यांना प्रवेश नाही, पण त्यांना कीर्तनामध्ये सामील व्हायला येता आलं पाहिजे.
हं. हं.
म्हणून मग संतांनी काय केलं तर संतांनी कीर्तनच वाळवंटामध्ये आणलं आणि त्यांनी वाळवंटामध्ये कीर्तन करायला सुरुवात केली.
हं.
आणि त्या कीर्तनाचं म्हणजे हे सांगण्याचे दृष्टिकोन संतांचा काय आहे, तुम्ही आम्हाला प्रवेश देत नाही ना, देवासमोर आम्हाला कीर्तन करायचं आहे, पण आम्ही कीर्तन करू तिथंच देव येईल, ही जी त्यांची भूमिका आहे. तर म्हणून आणि मग नामदेवरायांचं कीर्तन, नामदेवराय कीर्तन कसे करत असत? आता आपण कीर्तनाचा वेश बघतो तर तो कीर्तनकाराचा एक विशिष्ट पोशाख असतो, फेटा बांधलेला असतो किंवा तो आपण जो आताच्या काळामध्ये नेहरू शर्ट म्हणा किंवा धोतर दिसलं वगैरे असा वेश घातलेला असतो.
हो.
आणि टाळकऱ्यांनी पण असा घालावा असं काही ठिकाणी आग्रह धरला जातो. परंतु कालाप्रमाणे हे वेश बदलत आलेले आहेत हे आपल्याला लक्षात येऊ शकतं.
हं.
कारण आपण जे आग्रह धरतोय ते कशाचे धरतोय, बाह्य वेशाला काही महत्त्व नाही आपल्याकडे. म्हणजे आपल्याकडे जर बघितलं तर आता नामदेवरायांचं जे प्रसिद्ध चित्र आहे तो कसा बदल होतो आणि लोक कसा तो स्वीकारतात, तर नामदेवरायांचं जे प्रसिद्ध चित्र आहे तो लक्षात येईल की नामदेवरायाच्या डोक्यावरती जी पगडी आहे त्यांच्या डोक्यावरती असं दाखवलेलं आहे ती पेशवाई पगडी आहे.
आता पेशवे केव्हा झाले? नामदेवरायांनंतर कित्येक वर्षानंतर पेशव्यांचं हे अस्तित्व आलं असणार. हे नामदेवरायांच्या वेळेला पेशव्याची पगडी असेल का? नाही.
बरोबर. हं.
मग केव्हा तरी चित्रकाराने ती पगडी नामदेवरायांच्या डोक्यावरती बसवली आणि ती लोकप्रिय झाली आणि लोक ती त्या पद्धतीने ती स्वीकारली.
बरोबर.
आज मूर्ती जी नामदेवरायांची सगळीकडे आहे दिसते ती की पेशवाई पगडी घातलेली दिसते, पण तसे नामदेवराय नसणार ही गोष्ट आहे. पण नामदेवराय कीर्तन करत होते ते कसे करत होते याचं वर्णन त्यांच्या वेशाचं जनाबाईने एका अभंगात करून ठेवलं आहे.
हं.
तर जनाबाई काय म्हणते, सुंभाचा करगोटा रकट्याची लंगोटी नामा वाळवंटी कीर्तन करे. सुंभ्याचा करगोटा घातला आणि रकट्याची लंगोटी घातलेली आहे, दारिद्र्य आहे, अशा अवस्थेमध्ये ते कीर्तन करतायत.
बरोबर.
म्हणजे तो त्या वेशाला काही महत्वच नाही, तुम्ही काय घालताय याला महत्व नाही आहे कीर्तनामध्ये, तुम्ही कुठल्या वेशामध्ये करताय याला महत्व नाही आहे. आपल्याकडे बाह्य गोष्टींनाच खूप महत्व दिल्यामुळे मूळ जो भाग आहे तो भावनेचा आहे. आणि कीर्तन काय सामान्य नाही. म्हणजे नामदेवरायांचं कीर्तन कसं, तर नामदेव नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग असं वर्णन केलेलं आहे.
बरोबर.
ज्याच्या कीर्तनामध्ये पांडुरंग नाचतो आणि मग ते पुढे जनाबाईचं सगळं वर्णन येतं की त्याच्यामध्ये मग ती ज्ञानेश्वर माऊलींना म्हणते की तुम्ही अभंग सांगा.
हं.
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. खूप गमतीदार त्याच्यामध्ये वर्णन आहे की ज्या वेळेला नाचता नाचता देवाचा पिटला पितांबर आणि सावध होई देवा ऐसे बोले कबीर. आता हे कबीर कुठले, तर हे कबीर त्यावेळेला पूर्वीचं नाव असले कबीर असलेले कोणते असले पाहिजे.
हं.
हे संत कबीर असं म्हणता येणार नाही, कारण संत कबीर हे जे आहे ते नामदेवराय आणखी जनाबाई नंतर कित्येक वर्षानंतर झाले, त्यामुळे त्यांचे ते समकालीन नाही आहेत.
हं. बरोबर.
परंतु हा अभंगामध्ये उल्लेख येतो आणि हा अभंग लोकप्रिय आहे, नव्हे वारकरी परंपरेने स्वीकारलेला आहे.
हं.
तर अशा प्रकारे जे वर्णन आहे कीर्तनामध्ये, आणि कीर्तन ही एका बाजूला भक्ती आहे जी नवविधा भक्तीमधनं आली, म्हणून भक्ती म्हणून त्याच्यामध्ये कीर्तनाच्या सुखे सुखे होतो देव, कीर्तनाचे सुख झाले देवा म्हणून या सेवा करीत त्यांची, म्हणजे कीर्तनाच्या सुखासाठी देव त्यांच्या घरी जाऊन त्यांची सेवा करतो असं वर्णन केलेलं आहे. आणि कीर्तनामध्ये मुख्य कशाला महत्व आहे तर नामसंकीर्तनाला आहे.
हं.
आणि म्हणून कीर्तनाकडे देव जातो म्हणजे काय, तर ज्ञानेश्वर माऊलीने वर्णन केले. म्हणजे बघ की आता देव शोधायला लागले लोक. म्हणजे समजा एक आपल्या घरातला तुमचा एक मित्र मुंबईला आहे, तो अमक्या अमक्या ठिकाणी आलाय म्हणून राहायला आहे, खूप वर्षानंतर त्याचा केव्हा तरी पत्र येतं की अरे मी आता मुंबईला आलो आहे भेटायला या, म्हणून भेटायला गेलो आपण त्याला आणि त्याला शोधायला लागलो.
हं.
अमक्या ऑफिसमध्ये गेलो, त्याच्या ऑफिसचा पत्ता काढून ऑफिसमध्ये गेलो. ते म्हणाले की अहो नाही, त्यांनी नोकरी सोडलेली आहे, तो आता नोकरीला नसतो. मग तो कुठे असेल, तर त्यांच्या घराचा पत्ता दिला, घराकडे शोधायला गेलो. तिथं त्यांनी सांगितलं की त्याचा बिराड आतापर्यंत होता तो, पण तिथनं तो पुढे गेला आहे. आपण शोधत शोधत जातो. मग आपण काय म्हणतो की अरे कुठे आहेस तू, तुझा परमनंट पत्ता काय?
म्हणून पत्त्यामध्ये सुद्धा आपण म्हणतो ना, आत्ताचा पत्ता आणि परमनंट पत्ता.
हो.
तसा या देवाचा परमनंट पत्ता काय आहे? तर तो परमनंट पत्ता जो देवाचा आहे तो ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलेला आहे. तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मला तुम्ही कुठे शोधू नका, देव काय सांगतोय, मी वैकुंठामध्ये एक वेळ नसणार, योग्यांच्या समाधीमध्ये सुद्धा मी एक वेळ असणार नाही, तुम्हाला मी कुठे सापडणार नाही, पण मी कुठे सापडेन? तर तयापाशी पांडवा मी हरपला माझा गिवसावा, जेथे नामघोष माझा करीती भला. जिथं भक्त माझा नामघोष करतात तिथं मी जातो, तिथं मी असतो. हा देवाचा परमनंट ॲड्रेस आहे. म्हणून देवाच्या देवळामध्ये जाऊन त्याचं दर्शन घेतलं पाहिजे असं नाही. नामस्मरणाच्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर त्याच्या तल्लीनतेमध्ये तुम्हाला देव तिथं भेटतो. हा त्याच्यातला भाव आहे. आणि त्याच्यामधने ती एक कीर्तनाची साधना म्हणून भक्तीमध्ये करत गेली तर ती कुठपर्यंत जाते? तर तुकोबाने आपला उल्लेख केलाय. तुकोबा आपल्याबद्दल फार कमी बोलतात, आपल्याबद्दल ते काही फार त्यांनी सांगितलेलं नाही, पण त्याच्यामध्ये ते आपला अधिकार सांगतात. ते काय सांगतात? ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. माझी कायाच ब्रह्मीभूत झाली, मी देवच झालो, माझी कायाच ब्रह्मीभूत झाली आणि माझा देव जो आहे तो माझा कायमस्वरूपी ऋणी झाला. एवढा तो कीर्तनाचा अधिकार आहे. म्हणून भक्ती म्हणून हा एवढा मोठा अधिकार आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर कीर्तन हे जे आहे ते कीर्तन हे एक लोकप्रबोधनाचं माध्यम म्हणून संतांनी वापरलं. मग नामदेवरायांनी कीर्तनाचं महत्त्व सांगताना काय सांगितलंय? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
हं.
आम्ही ज्ञानाचा दीप जगभर लावत जातो, कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधनाचं करत जातो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे जे कीर्तन आहे त्या कीर्तनाचं ते कीर्तन कसं असलं पाहिजे, म्हणजे की त्याच्या काही नियमावली आहे की नाही? म्हणजे आपण बघतो आता वारकरी कीर्तन आपण जे आपल्याकडे जास्त प्रसिद्ध आहे ती नारदीय कीर्तन परंपरा आहे.
हां.
म्हणजे एक कीर्तन करतो, त्याला साथीदार दोन, तबलजी, पेटीवाला आणि कोणती साथीदार असतो, आणि तो कीर्तनामध्ये पूर्वरंगामध्ये सिद्धांत सांगतो, म्हणजे जे काही पद घेतलेलं असेल त्या पद्याचा अर्थ सांगतो आणि त्याला अनुलक्षून एक उत्तररंगामध्ये एक कथा सांगतो. हे नारदीय कीर्तनपराची परंपरा. परंतु याच्यामध्ये एवढेच लोक असतात. वारकरी कीर्तनामध्ये तसं नाही की तो कीर्तनकार, त्याचा विणेकरी, पहिल्यांदा विणेकरी येतो, तो विणेकरी आणि बाजूला उभे असलेले टाळकरी, पखवाजी, हे सगळेजण त्या कीर्तनामध्ये सामील असतात आणि श्रोते, एवढे सगळेजण सामील आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये.
हं.
म्हणजे आपण आळंदी पंढरपूरला बघितलं तर हजारो टाळकरी सुद्धा असतात, दोन्ही बाजूला टाळकरी असतात, पखवाजी असतात. आणि तो कीर्तनकार पहिल्यांदा विणेकरी येतो, तो रूपाचा अभंग म्हणतो, मग मुख्य कीर्तनकार येतो, त्याला वीणा दिला जातो आणि वीणा दिल्यानंतर मग तो पुन्हा रूपाचा अभंग म्हणतो आणि नंतर मग जो कीर्तनासाठी घेतलेला असतो अभंग तो अभंग तो सांगतो आणि त्याच्यानंतर मग ते कीर्तनामध्ये त्या अभंगाचा अर्थ सांगत सांगत असताना त्याला अनुलक्षून उदाहरणं देणं आणि एका चरणातून दुसऱ्या चरणाला कसे पोचतात संत, त्या संपूर्ण अभंगाची संगती काय आहे, एकच विचार त्या अभंगामध्ये पूर्ण सांगितलेला आहे, तो कसा आहे तो सांगणं, हे वारकरी कीर्तनाची निरूपणाची पद्धत आहे. अशी ही जी पद्धत असते, पहिल्यांदा रामकृष्ण हरी भजनाने सुरुवात होते आणि शेवट त्याचा ज्ञानबा तुकाराम भजनाने होतो आणि मग जय विठ्ठल होऊन ते कीर्तन संपतं. असा तो भाग आहे कीर्तनाचा. आता हे जे कीर्तन आहे ही त्याची आपण टेक्निकली ही बाजू झाली, परंतु त्याचा गाभा काय, कीर्तनात काय काय असावं, काय असता कामा नये आणि काय असावं हे सांगणारा एक अतिशय सुंदर अभंग एकनाथ महाराजांनी लिहिलेला आहे. एकनाथ महाराजांनी कीर्तनाच्या मर्यादा सांगितल्यात. तर त्यांनी कीर्तनामध्ये काय सांगितलं, सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आदी वंदावी. म्हणजे पहिल्यांदा सज्जन जे आलेले असतील त्यांना वंदन करावं आणि त्याच्यामध्ये काय सांगावं तर सगुण चरित्र, भगवंताची आणि भक्तांची सगुण रूपातली चरित्र सांगावीत. वारकरी संप्रदायाचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की त्यांनी सगुण आणि निर्गुणामध्ये भेद मानला नाही.
हं.
तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे, हे प्रसिद्ध अभंग आपण ऐकलेला असतो. किंवा रूप पाहता लोचनी हा जो अभंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा सगुण आणि निर्गुणामध्ये भेद नाही आहे. देव सगुण आहे का निर्गुण आहे याचा भेद नाही. आमचा देव सगुणच आहे, आम्हाला भेटायला येऊ शकतो, तो सोपा आहे.
हां.
म्हणून लोकांना कळतं काय तर सगुण रूप कळतं. निर्गुणाबद्दल तुम्ही काय वर्णन करायला लागला तर लोकांना कोणाला काय त्याचा बोध होणं शक्य नाही. म्हणून सगुण रूपाची वर्णन करावी, सगुण चरित्र सांगावीत असं त्याने सांगितलं.
हां.
सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आदी वंदावी. पुढे त्यांनी जे सांगितले ते महत्वाचं आहे. भक्ती ज्ञानाविरहित गोष्टी इतरांना न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. भक्ती आणि ज्ञान सोडून इतर गोष्टी राजकारणाच्या करू नयेत.
हं, हं.
कीर्तनामध्ये कुठल्या गोष्टी सांगाव्यात, कुठले विषय असले पाहिजेत कीर्तनाचे, याची मर्यादा स्पष्ट केलेली आहे. तो काय व्याख्यानाचा आखाडा नव्हे किंवा तिथं, कारण कीर्तनकाराला प्रश्न विचारायची परवानगी नाही, बरोबर ना.
हां.
कीर्तनाला त्याला बसलेला माणसाला प्रश्न विचारत नाही आपण. इतर ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारायची परवानगी आहे, म्हणून तुम्ही कीर्तनामध्ये काय बोलायचं ते काही चालेल का बोललं तर नाही चालणार. म्हणून भक्ती आणि ज्ञानाच्या विरहित गोष्टी इतरा न कराव्या, इतर गोष्टी सांगू नये. काय सांगावं, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, वैराग्य प्राप्त व्हावं माणसाला याच्या युक्ती सांगाव्यात, आपोआप होत नाही. आणि वैराग्य म्हणजे काय, वैताग नव्हे, वैताग आणि वैराग्य याच्यामध्ये फरक आहे म्हटलं जसं.
म्हणजे वैराग्य म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये गुंतू नका, त्याचा आनंद घ्या पण त्याच्यामध्ये गुंतू नका. जसा समजा एखादा नट आहे तर ती भूमिका करताना तो त्याच्याशी एकरूप होतो, परंतु तीच भूमिका जर तो आपल्या जीवनामध्ये उतरायला लागला काय होईल? स्टेजवरनं खाली उतरल्यानंतर नाही चालणार ना. म्हणजे ती भूमिका उत्तम करा पण त्याच्यामध्ये गुंतू नका, तो मी नाही आहे असं तुम्ही जीवनामधलं जे आहे याला वैराग्य म्हणतात. हे वैराग्य आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा. प्रेम बरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. संत संगे अंतरदंगे नाम बोलावे. संतांच्या संगतीमध्ये अंतरंगात प्रवेश करून नाम बोलावं, नामस्मरण घ्यावं. कीर्तन रंगे देवा संधिद सुखे डोलावे. देवाबरोबर सुखाने नाचावं, डोलावं. आणि मग जेणेकरुनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घराची. ज्या कीर्तनामधनं त्या श्रोत्याच्या आणखीन कीर्तनकाराच्या मनामध्ये भगवंताची मूर्ती प्रगट होते ते कीर्तन, ती कीर्तनाची मर्यादा आहे. आणि मग शेवटी नाथ म्हणतात की अद्वय भजने अखंड स्मरणे वाजवी करताळी एकादनी जनार्दनी मुक्त होई तात्काळी. म्हणजे काय, भजन तुमच्या अशा ठिकाणी गेलं पाहिजे. अद्वय म्हटलंय म्हणजे द्वंद्व नाहीसं होणं. ज्या ठिकाणी द्वंद्व नाहीसे तुम्ही हा भेद राहिला नाही, माणसा माणसामध्ये भेद राहिला नाही, इथं पुन्हा समतेच्या तत्वज्ञानाकडे ते येतात. माणसा माणसामध्ये भेद नाही, सजीव निर्जीवामध्ये भेद नाही आणि भगवंत भक्तामध्ये सुद्धा काही भेद नाही. हा अभेद म्हणजेच खरं म्हणजे भजन आहे. अद्वय भजने अखंड स्मरणे, ह्याचं सातत्याने स्मरण ठेवणं, हे स्मरण ज्या दिवशी तुम्हाला होईल म्हणजे त्या स्मरणामध्ये तुम्ही राहिलात त्याच वेळेला तुम्ही मुक्त झालात. ही सगळी मर्यादा, ही तात्विक मर्यादा सगळी त्यांनी त्याच्यामध्ये सांगितली. पण कीर्तनाच्या बाबतीने आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे. आज कीर्तनाच्या नावाखाली ज्या विकृती शिरलेल्या दिसतात आपल्याला, त्याच्याबद्दल कीर्तन संत अत्यंत कठोर आहेत. म्हणजे त्या बाबतीमध्ये तुकोबांनी खूप नियम केलेले आहेत. म्हणजे तुकोबांनी तर सांगितलं की जिथे कीर्तन करावं तिथं जेवण सुद्धा करायचं नाही. म्हणजे आताच्या काळामध्ये पैसे देणं घेणं तर सोडून द्या, तिथं त्या ठिकाणी जेवण सुद्धा करू नये. कीर्तनाचे पैसे घेणे परवानगी नाही. देती घेती नरका जाती असं तुकोबाने स्पष्ट म्हटलंय. म्हणजे देणारे आणि घेणारे दोघेही नरकाला जातात. म्हणजे हे केवढं आहे. आणि असं करणारे कीर्तनकार होते का? पूर्वीही होते, आजही आहेत. म्हणजे माझे वडील कधी घेत नसत, त्यांचे गुरु सोनोपंत दांडेकर वगैरे याच्यातले होते, तेही कधी सोनोपंत दांडेकरही कधी कीर्तनाचे पैसे घेत नसत.
वडील माझे घेत नसत, मी कधी कीर्तनाचे पैसे घेतले नाहीत, माझा मुलगा कीर्तन प्रवचन करतो तो कधी घेत नाही. कारण कीर्तनाचे पैसे घ्यायचे नाहीत, कीर्तन ही विक्रीची गोष्ट नाही. तर तुकोबा तर एवढं कडक भाषेमध्ये बोलतात की कीर्तन विकणं म्हणजे गाय विकणं किंवा आपली कन्या विकण्यासारखं आहे.
बापरे!
हे सांगताना आपल्याला असं लक्षात येतं की जो मग त्याच्यामध्ये, कारण एकदा देण्याघेण्याचा व्यापार सुरू झाला की तो कीर्तन हे कीर्तन राहत नाही, ते व्यापारी होतं. मग आता आपण म्हणू की आताच्या काळामध्ये मग कीर्तन कशी करावीत, कीर्तन करायला प्रवासात खर्च तरी खर्च द्यायला पाहिजे की नाही, किंवा ज्याला दुसरं काय करतच नाही आहे, जो व्यवसाय म्हणूनच ते कीर्तनासारखी गोष्ट करतोय, त्याने एक मर्यादा आपल्याला ठेवली पाहिजे की अरे बाबा तुम्ही पाकिट मागू नका, तो देईल त्याच्यामध्ये आनंदात राहा, आणि लोक समजून देतात.
हं.
परंतु मला माझ्या पाकिट किती आहे बघूनच मिळणार, किंवा माझं मानधन आधी ठरवा, म्हणजे वैराग्याच्या गोष्टी सांगायच्या आणि मला अशी अशा अशा सोयी पाहिजे तसं सांगायचं, हे जे सगळं चालू होतं मग त्याच्यामधनं, आणि हजारो आणि नव्हे लक्षावधी रुपये घेणारे कीर्तनकार तयार होतात, तो एक व्यवसाय होतो. मग मामा दांडेकर असं सांगायचे की मामा कधीही कीर्तनाचे तर पैसे घेणं सोडूनच द्या, त्यांनी त्याच्यामध्ये कित्येक संस्थांना मदत केली, तरी आपला पेन्शनसुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांसाठी दिली. परंतु जोग महाराजांनी तर जोग महाराज त्यांचे गुरुजी ज्यांनी वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली, त्यांनी आपली सगळी इस्टेट वारकरी शिक्षण संस्थेला दिली. जोग महाराज म्हणायचे एक वेळ हमाली करा परंतु कीर्तनाचे पैसे घ्यायचे नाहीत. त्यांचे शिष्य त्यांनी तशा स्वरूपाचे तयार केले. तुला ह्याच्यातले एक किस्सा सांगतो, म्हणजे की लोक किती कसा पाळतात.
हं.
वारकरी संप्रदायामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, मुस्लिम सुद्धा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एक मोठं नाव म्हणजे जैतूनबी.
हां.
जैतूनबी ही मुस्लिम स्त्री कीर्तनकार, मुळामध्ये मुस्लिम, ती स्त्री पुन्हा, आणि ती कीर्तनकार, अतिशय गोड आवाज होता.
बरोबर.
जैतूनबीने स्वातंत्र्य संग्रामामध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे, तिला त्याच्यामध्येही हे झालेलं होतं. आणि नंतर ती कीर्तनाच्या परंपरेमध्ये आली आणि कीर्तन करायची आणखी ती दिंडी चालवायची. तिचा शेवटी अंत जो झाला, जैतूनबींचा मृत्यू हा आषाढी वारीच्या वेळेला पुण्याच्या मुक्कामामध्ये तिचा तिथंच वारीमध्ये आली असतानाच त्याचा देहांत झाला. तर जैतूनबाईला आम्ही दिदी म्हणायचो, भेटायला जातो, अतिशय उत्तम कीर्तन करायची. तर एका मुक्कामावरती तिचं कीर्तन आहे म्हणून आम्ही कीर्तन ऐकायला गेलो, ते कीर्तन झालं खूप वगैरे. मग नमस्कार केला, काय दिदी कशा आहात वगैरे. मग तिने केळी आणणार आहे, तिला केळी द्या वगैरे वगैरे. म्हटलं दीदी तुम्ही एवढं चांगलं कीर्तन करता तर तुम्ही तुमच्या कीर्तनाच्या रेकॉर्डिंग्स किंवा कॅसेट का काढत नाही?
हं.
ती म्हणाली हे बघ, माझं कीर्तन ऐकायला येणारी लोकं त्याचं रेकॉर्डिंग करून घेऊन जातात, काही लोकं शूटिंग करतात, पण मी करणार नाही.
का?
तिने काय सांगावं, माझं कीर्तन किंवा नाम हे मी विकणार नाही.
हा व्यवसाय मी करणार नाही. लोकांनी यावं कीर्तन शूट करून घेऊन जावं, लोकांनी माझं रेकॉर्डिंग घेऊन जावं, पण मी तो व्यवसाय करणार नाही. एवढ्या निष्ठेने करणारे लोक आहेत, आजही आहेत. वारकरी संप्रदायामध्ये अजूनही ती असे निष्ठावंत वारकरी आहेत, कीर्तनकार प्रवचनकार आहेत, म्हणून हा संप्रदाय जिवंत आहे. गावोगाव जसे ह्याचा व्यवसाय करणारे आता लोक झालेले आहेत, म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा व्यवसाय करणारे बुवा सगळीकडे शिरलेले आहेत. म्हणजे आता कसं झालं, तर सप्ते असतात गावोगाव वारकऱ्यांचे. आपल्याकडे कोकणामध्ये एवढा मोठा त्याचा प्रसार नाही, म्हणून घाटावरती मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञानेश्वरीचे किंवा हरिनामाचे सप्ताहे होतात, कीर्तनाचे सप्ते होतात. सगळे साखर कारखाने जवळजवळ आपापल्या ह्याच्या ठिकाणी हरिनामाचा सप्ताह करतात. मग ते काय करतात, तर साखरेच्या पोत्यामागे 2 रुपये घेतात.
हां.
आता इथे भरपूर पैसा जमा होतो. आता पैसे जमालेल्या पैशातून मग ते सप्ताह करतात आणि मग सप्त्याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट देतात. म्हणजे एखाद्याला गाठायचं की मला 7 दिवस सप्त्यासाठी 7 प्रवचनकार कीर्तनकार तो आणून दे, त्याची इतके बिदागी तुला देणार, तू मग तिथनं किती दे. म्हणजे हे एजंटगिरी सुरू झाली. मोठे मोठे कीर्तनकार आणायचे, त्यांना पैसे द्यायचे, मोठे राजकीय पुढाऱ्यांचे वाढदिवस किंवा इथे साजरे करायचे, त्याच्यासाठी कीर्तनकार आणायचे, लक्षावधी रुपये द्यायचे, लोक जमतात. म्हणजे हे जे व्यावसायीकरण झालं हे पोषक नाही आहे. म्हणजे ही आपल्या एकूणच वारकरी संप्रदायाची वाढ आहे का, तर ही वाढ नाही म्हणता येईल, आपण सूज म्हणू शकतो. ही घातक आहे. संप्रदायामध्ये जे नियम आहेत, म्हणजे संतांनी घालून दिलेले नियम आहेत, तुम्हाला पाळता येतील, निदान मर्यादा तरी ठेवा त्याची काहीतरी. हे जे सुरू होतं सगळीकडे की मग ते स्खलन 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 होत जातं, खाली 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 माणूस यायला लागतो. एकदा तुम्ही ते सुरू केलं, म्हणून मामा असं म्हणायचे की हे बघा म्हणायला लागले, तुमच्या व्यवसायामध्ये परमार्थ असावा, व्यवसायामध्ये परमार्थ असावा, पण परमार्थाचा व्यवसाय करू नये, परमार्थाचा धंदा करता कामा नये.
बरोबर.
हा परमार्थाचा धंदा सुरू झाल्यानंतर बुवाबाजी आले. मग परमार्थाचा धंदा आल्यानंतर मग कुठल्याही म्हणजे संप्रदायामध्ये सुद्धा मग त्याच्या स्वरूपाची बुवाबाजी आली, मग गुरूंचे पूजा करणं आलं, ह्या सगळ्या गोष्टी मग त्याच्यातनं सुरू होतात. म्हणून त्याच्या मर्यादा, अरे मी इतके लोकांना माळा घातल्या, इतके माझे शिष्य आहेत, अरे हे काय लक्षण आहे काय संताचं? हे संतांचं लक्षण नाही. तर हे जे आहे, म्हणून हे कीर्तन जे माध्यम आहे ते अत्यंत जबाबदारीने वापरायचं माध्यम आहे. कीर्तनाच्या मर्यादा आहेत, जबाबदारी आहे. आपल्याकडे थोर कीर्तनकारांच्या आपल्याकडे परंपरा आहेत. खूप मोठे कीर्तनकार आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेत की ज्यांनी संपूर्ण समाज जागवला, समाजामध्ये उत्तम मार्गदर्शन केलं. ती परंपरा जर ठेवायची असेल की नाही, तर ती परंपरा आपण राखली पाहिजे, त्याच्या मर्यादा राखून आपण ते केलं पाहिजे. हे कीर्तनाच्या बाबतीमध्ये आता काय झालंय की लोक त्याच्यामध्ये आता बाष्कळ विनोद करतात. त्यावेळेला कीर्तनाच्या मला फोन आल्यानंतर ते म्हणतात की महाराज विनोदी व्हायला पाहिजे हा कीर्तन वगैरे. मी म्हटलं, मी काय सांगतो की अभंगाच्या अनुषंगाने किंवा ते सांगताना एखादा विनोद लेणं ही गोष्ट वेगळी आहे, पण कीर्तन हे विनोदासाठी नाही, लोकांच्या एंटरटेनमेंटची गोष्ट नाही ती, लोकांना सांगण्याची गोष्ट आहे.
बरोबर.
लोकांना त्याचा अर्थ समजून सांगा, त्याला अनुषंगाने एखादा विनोद आला तुम्ही त्याचा वापर करा. म्हणून कीर्तन ही विनोद सांगण्याची गोष्ट आहे, म्हणजे विनोदी करण्याची गोष्ट आहे का? तो काय एक शो आहे का की माझं हे करायचं आणि विनोद सांगायचा आहे असं? असा तो शो होऊ शकत नाही ना. म्हणून हे जे आहे त्या मर्यादा राखल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये टीका करताना सुद्धा काही वेळा लोक अनेक विषयांवरती टीका करताना खाली घसरतात. मग ते विनोद करताना सुद्धा स्त्रियांवर विनोद करणं, हे करणं, बाष्कळपणा आणणं आणि लोक हसणं, हा जो प्रकार सुरू झालेला आहे, हे गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. म्हणजे हे म्हणजे कीर्तन नव्हे, हे एकदा लक्षात घेतलं पाहिजे लोकांनी. आणि हे तुम्ही करता त्यावेळेला कीर्तनाची परंपरा तुम्ही त्याच्यावरती आघात करता नव्हे, ते ऑर्गनाईज करणाऱ्या लोकांनी सुद्धा विचार करायला पाहिजे. अरे हा धर्म आहे का आपला, संतांनी सांगितलेला नाही. म्हणून कीर्तनाची मर्यादा पाळली पाहिजे. कीर्तनाची योग्य मर्यादा पाळून जर आपण लोकांपर्यंत पोहोचलो तर कीर्तन हे उत्तम माध्यम आहे, ते संतांनी वापरलेलं आहे आणि त्यातली ती अमर आहे, ते पुढेही चालू राहणार. ते लोकांपर्यंत आपण त्याचे आपले विचार पोहोचवण्यासाठी त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. तर त्याचा उपयोग करून घेताना मर्यादा पाळून जर केला तर तो खूप उपयुक्त गोष्ट आहे. म्हणून ह्या कीर्तनाला संपूर्णच वारकरी परंपरेमध्ये हे टूल म्हणून वापरलं संप्रदायाने. भक्ती म्हणून जसं वापरलं तसं प्रचार प्रसाराचा एक तो उत्तम माध्यम म्हणून वापरलं.
बरोबर.
आपण विचार करायला पाहिजे की ज्यावेळेला कुठलीच माध्यमं नव्हती, ना TV होता ना हे होतं, ग्रंथसुद्धा लिहून काढावे लागत, प्रिंटिंग माध्यमं पण नव्हती, अशा अवस्थेमध्ये कीर्तनासारखं माध्यम त्यांनी प्रभावीपणे वापरलं असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर. थोडक्यात कीर्तन ही जबाबदारी आहे, त्याचे काही नियम आहेत आणि तेवढंच ते प्रबोधनासाठी सुद्धा त्याचं महत्त्व आहे. त्याच्या मर्यादा राखणं हे आपल्याच हातात आहे, याची प्रत्येकानं जाणीव ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे, कारण ही आपली समृद्ध महाराष्ट्राची परंपरा आहे, ती जपावी एवढीच अपेक्षा. आता आपण इथंच थांबतोय. सर धन्यवाद तुम्ही या केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी. पुन्हा भेटणारच आहोत उद्याच्या भागात वारीच्या वाटा या माध्यमातून. तोपर्यंत पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.